हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने राष्ट्राच्या हितासाठी, समृद्धीसाठी एक दिवसीय संत समावेश या विशेष कार्यक्रमाचे आयोजन मल्लिकार्जुन मंदिर, निगडी प्राधिकरण येथे करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्रासह कर्नाटकातील वीरशैव लिंगायत समाजातील 75 शिवाचार्य यांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली. तसेच समाज आणि राष्ट्रहितासाठी विविध ठराव मंजूर करण्यात आले. महाआरतीपूर्वी दत्तोपंत मस्कर न्यासाचे अरविंद वृंदा सभागृह येथे विशेष चर्चासत्र आणि परिसंवादामध्ये आज देशात साधू संतांवर होत असलेला अन्याय, अत्याचाराला आळा घालण्यासाठी समाजातील समस्या निवारण, समृद्ध समाज निर्मितीसाठी करावयाच्या उपाययोजनावर चर्चा करण्यात आली. परिसंवादाचे बीज भाषण करताना महेश्वर मराठे म्हणाले, धर्माची ग्लानी दूर करण्यासाठी हिंदू समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. भ्रम निर्माण करण्याच्या रूपाने हिंदू धर्मावर पहिले अतिक्रमण झाले. याशिवाय वोट जिहाद, जमीन जिहाद आणि लव जिहाद हिंदू धर्मावर अतिक्रमण सुरू आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील संतांच्या माध्यमातून हिंदू समाज एकत्र आल्याशिवाय समाज टिकणार नाही, असेही मराठे यांनी नमूद केले.